दादा, गेल्या वर्षी आज अनंत चतुर्थी आहे, गेल्या वर्षी काही या ठिकाणी बीज रोपण करण्यात आलेलं होतं, त्यातले काही झाडं जगले, काही उगले आहेत का किंवा काही त्याची स्थिती काय आहे सध्या?
त्या दिवशी आपण एकतीसशे झाडं लावलेली होते. एकतीसशेमध्ये तीन हजारच्या वर झाडं जगलेली आहे आणि जे पन्नास शंभर झाडं मेलेले ते परत सांधून आम्ही परत लावून टाकलेले आणि आज बरोबर त्याला एक वर्ष होतं आहे. एक वर्ष एक वर्षाचं हे झाड आहे. त्या दिवशी बीज लावलेलं होतं, आपल्याला कल्पनाही येणार नाही एक वर्षामध्ये एवढं मोठं झाड होऊ शकतं. एवढं मोठं झाडाची आज परिस्थिती आहे. आणि असंही नाही तर त्या दिवशी कार्यक्रमाला अं, स्वतः कलेक्टर पापडकर साहेब आले होते, अमरीशभाई स्वतः आलेले होते, त्याच्यानंतर एस पी साहेब आलेले होते, सी ओ विशाल नरवडे आलेले होते आणि डी सी एफ हे सगळे अधिकारी आलेले होते आणि फार मोठा संख्येने कार्यक्रम झालेला होता आणि सगळे आर सी पटेलचे जवळपास पाच हजार विद्यार्थी इथे या प्रणाली उपस्थित होते आणि आज त्या झाडांचं उद्घाटन आहे असं आपण समजूया. वाढदिवसाचा वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे. कोणते झाड आहेत ते दाखवता का?
सगळे निंबा सगळे निंबाचे झाड.
नाही, ते पूर्वी सयाजी शिंदे पण आलेले होते. तुम्ही बऱ्याच वेळेस वृक्षारोपण करतात. हे गणपतीच्या वेळेस अं, लावलेले वृक्ष कोणते आहेत?
गणपती वेळेला लावलेले विषय आपण स्वतः आता दिसत आहे समोर हे आहे आणि सयाजी शिंदे जेव्हा आलेले होते ते वृक्ष बाजूला आहे, ते तुम्हाला दाखवतो. ते वीस हजार झाडं एकदम जिवंत आहेत. ते तर फार मोठी झाडं आहेत, पाच पाच वर्षाची झाड झालेली आहेत. हे फक्त एक वर्षाचं झाड आहे.
एक वर्षाचे झाड आहे आणि त्याची निगा पण तुम्ही चांगली ठेवली आहे.
दर व दररोज जसं शेतात माणूस जातो त्याप्रमाणे रोज मी एक तास तरी या एरियामध्ये येतो, कारण अमरीशभाईंचा स्वभाव मला माहीत आहे. अमरीशभाई मला किंवा दोरीगाव साहेबांना किंवा इथे अं, एक म, सतीश म्हणून अं, कर्मचारी आहे, यांना कोणालाही क्रॉस चेकिंग करत राहतात. अमरीशभाईंना खोटं चालत नाही. अमरीशभाई जरी इथे वर्षातून एखादा वेळेस येतात, पण अमरीशभाईंना हे माहिती आहे कुठल्या बल्ल्यावर किती झाडं आहेत आणि कुठल्या बा बल्ल्यावर किती जिवंत आहेत. ते लगेच तिथूनच बसून विचारतात, त्या बल्ल्यावर झाडांचं काय रे, वो चार नंबर का बल्ला क्या बोल रहा, तीन नंबरचा बल्ला काय म्हणतं. त्यांचं पूर्ण निगारणी असतं, त्याच्यामुळे ते क्रॉस चेकिंगही करत राहतात आणि त्यांच्या धाकात का असेना पण मी किमान एक तास तरी इथे येतो.